नमस्कार मंडळी, मी शांती परब. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे कर्जत येथे वॉटरफॉलला भेट देण्याकरिता. तर काही वेळ न दवडता आपण लगेच प्रवासाला निघू, कारण की ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे, आपल्याला पुढे पण फिरायचं आहे, बरोबर ना? चला. तर स्टेशनला पोहोचून पटापट तिकीट काढली आणि ट्रेन पण लागलीच होती, तर त्या ट्रेनमध्ये आम्ही जाऊन चढलो. आज पण पाऊस तसा भरपूर होता, त्यामुळे बाहेर पण वातावरण खूप सुंदर झालं होतं आणि त्या नजाऱ्याचा आनंद घेत घेत आम्ही पोचलो आहे कर्जत स्टेशनला. स्टेशनच्या बाहेर जसे आलो तसे आम्हाला भेटला सर्वेश. सर्वेश म्हणजे आमच्या प्लॅनचा कार्यकर्ता. आपण जरा लांबच्या पल्ल्याला चाललो होतो म्हणून थोडीशी पेटपूजा केली आणि आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघणारच आहोत. आणि खाऊन पिऊन झालं त्याच्यानंतर आम्ही आता ही रिक्षा पकडली आणि आता रिक्षाने आपण थेट चाललो आहे कोंढाणे लेणीच्या पायथ्याशी. आणि जाता जाता ह्या रिक्षावाला काकांनी आम्हाला बरीच माहिती दिली इथल्या गावाबद्दल, इथल्या काही पर्यटन स्थळांबद्दल.
खडकातून पाणी येतं, हे बघण्यासारखं आहे आणि तिथे देवीचं वास्तव्य आहे.
कुठे ते?
हा, पुढे दाखवतो बैलाला. वरती ढाक गाव आहे, ढाक गावावरून मग ते बैलाला जाऊ शकतो.
हा,
आता इकडून पण जाऊ शकतो. आणि जो वटक वॉटरफॉल तिथून दीड तासात चालायचं ते ढाक गावाला जातो आपण.
हा हा हा
आणि ढाक गावावरून मग दोन तासाची रनिंग फेरी आहे. तुम्हाला इकडे आले असे गावची हे वाटते ना गावासाठी, कारण
वाटतच वाटतच म्हणूनच. हो.
कारण मुंबईमध्ये ते कसं ट्रॅफिक ते सगळं रस्ता.
कारण असे बरेचसे आता येतात ना, चिपळूणवाले असतात, कोण रत्नागिरीवाले, ते असे काय हे म्हणजे आपल्या गावच्या प्रमाणे ना एवढं भारी वाटतं त्यांना.
हो हो हो.
हा, अरे आपल्या गावचा रस्ता सेम बघा असंच वाटतं ते एरिया. आणि असं ते दाखवतात म्हणजे बरोबर
आणि ऍक्च्युली असं जवळपास आता गावी जायला आम्हाला आठ तास, आता हे जवळ असं कोकणाचा व्ह्यू आम्हाला दिसतोय म्हटल्यावर आम्हाला वाटतच ना की किती छान आहे.
वाटतं छान आहे. हा बरोबर आहे.
जसं ह्या काकांनी आपल्याला सांगितलं तसंच अगदी ह्या गावामध्ये आणि आपल्या कोकणामध्ये एकदम साम्य होतं असं म्हणायला हरकत नाही. इथे तोच मातीचा दरवळणारा सुगंध होता, तीच गावाकडची हिरवळ होती, तोच गावाकडचा निसर्गरम्य परिसर होता. आणि काय हवं हो सुख पाहायला. तर आता आम्ही रिक्षातून उतरलो. आता आपण चाललो आहे कोंढाणे लेणीच्या पायथ्याशी. आता इथे आम्ही जिथे उतरलो तिथून नाही म्हटलं तरी एक ते दीड किलोमीटरचे अंतर होतं कोंढाणे लेणीच्या पायथ्याशी जाण्याकरिता. तर ते आम्ही आता पायी चाललो आहे तिथे. ही गुरं, आजूबाजूचा परिसर आणि हा खडबडीत रस्ता गावची मला पुरेपूर आठवण करून देत होता.
पावसाचं आगमन झालेलं आहे आणि ट्रॅकिंगची मजा दोन पटीने वाढलेली आहे.
आपण पोचलो आहे लेणीच्या पायथ्याशी बरं का. आणि आता तर आपली खरी मजा सुरू होणार आहे, कारण की इथे सुरुवातीचाच जो रस्ता होता ना, चिखलाने अक्षरशः माखलेला होता. चला पुढे पाहू काय होतंय. थोडेसे चालत वर गेलो तेव्हा आम्हाला लाभला हा चिखलाने बरबटलेला रस्ता. तुम्ही बघू शकता एवढा चिखल आहे आणि या चिखलामध्ये पाय पण रुतत होते आणि दुसरं म्हणजे पाय सटकत होते. कोण कधी पडेल याचा नेम नव्हता.
गावातले पांदीचे रस्ते आणि ह्याच्यामध्ये माका फारसं काय फरक नाही वाटत हा. हे बघा, हे जरा कुर्ल्याचं बीळ असा. सर्वेश दमलास ना?
यस, हाय, मी सर्वेश पेडणेकर, कोकणचा फोटोग्राफर. आता मी आलो हे कोंढाणा केव्सला, दोन हजार वर्षापूर्वीची लेणी पाहण्यासाठी आणि वॉटरफॉल.
तर पूर्ण जंगलाचा व्ह्यू इथे आहे. थोडक्यात आम्ही जंगलामध्येच इथे आलेलो आहोत आता. वाटा बघा, एकदम अशा जुन्या टाईपमध्ये जशा पायवाटा असतात तशाच आहेत इथे. आणि ही आमची मंडळी जी थकून इथे बसलेली आहे. हे फोटोग्राफर साहेबांची हालत बघा आता काय झाली आहे. ह्या मॅडम तर पडून पडून थकल्या आहेत आणि हा तर बोलता शब्दच नाही.
ऑलमोस्ट आम्ही लेणीच्या इथे पोहोचलोच आहे. लेणीच्या ज्या पायऱ्या सुरू होतात त्याच्याच इथे आम्ही आता आहोत. आणि थोडा वेळ इथे हा निसर्ग न्याहाळला आणि आता आम्ही निघालोय पुढील प्रवासासाठी. मी जसे वर पोचले तसे क्षणासाठी मी तिथे थांबलेच आणि भारावून गेले की एवढा सुंदर हा परिसर होता, मनाला अगदी मंत्रमुग्ध करणारा. जर आता दोन हजार वर्षानंतर सुद्धा हा परिसर एवढा सुंदर दिसतोय तर मी कल्पनाच करू शकत नाही की दोन हजार वर्षापूर्वी हा परिसर किती सुंदर दिसत असेल.
तर मंडळी, आता आम्ही भिजून परत रिटर्न झालं जातच होतो, पण तिथे जे बाजूला सिक्युरिटीवाले काका होते त्यांनी आम्हाला सांगितलं इथून पाच मिनिटावरती अजून एक वॉटरफॉल आहे, तर त्या वॉटरफॉलला भेट देण्याकरिता आम्ही परत चाललोय. चला निघायचं आता,
चला. यस, इथून आम्ही चाललो सेकंड वॉटरफॉलला. चला तर मग.
चला. एक मिनिट पण चाललो नसेल आम्ही आणि तिथे समोर आम्हाला हा हिडन व्ह्यू दिसलाय. बघा मंडळी किती छान आहे. मंडळी, ह्यालाच म्हणतात आयुष्याची खरी मजा, जी की मित्रमंडळींशिवाय अपूर्ण आहे. आणि कुठे जर फिरलतच नाही तर तुमचं आयुष्य जगून तरी काय उपयोग ना. असंच असतं, इथे फिरल्याशिवाय काहीच समजत नाही आणि आयुष्याची मजा सुद्धा घेता येत नाही. त्यामुळे आयुष्यात फिरा, मजा करा, एन्जॉय करा.
या वॉटरफॉलला फारसं पाणी नव्हतं, पण हा वॉटरफॉल बऱ्यापैकी मोठा होता. मग काय, आम्ही थोडाफार इथे थांबलो आणि आता निघालो आमच्या परतीच्या मार्गाला.
सर्वेशने मस्त गाणी लावलेली आहेत. ट्रॅकचा फुल आनंद घेत चाललेलो आहोत आता आम्ही रिटर्न.
Sunset.
Sunset, yes. मंडई खरंच ना गावचं गावची आठवण करून देणारा हा लोकेशन आहे हा.
गोय
आमच्याकडे ना एक मालवणी गोवेकर पण असा.
सुजलांगो तुझे बाराला सोर मारून गो गोयकिया.
हा बघा. <laughs> आणि हे खादाड मंडळी चिप्स खायला आहे.
दिले.
आणि हे दमलेले मंडळी जे आता चढाव आणि उतार दोन्हीमध्ये पण दमलेले आहेत. मग असे चढाव मारून दमले होते, आता उतार मारताना दमले आहेत. मी the active person ज्याला अजून सुद्धा दमायला झालेलं नाही आहे. <laughs> हा हो हो बोलतोय, पण ऍक्च्युली मला अजिबात दमायला झालेलं नाहीये.
हो हो माहिती आहे.
अजून बऱ्यापैकी दोन तीन वॉटरफॉल मी सहज करू शकते. <laughs> आता आम्ही परत
हो बापरे.
फिश खाते मी.
रस्त्यावरती आलोय. मंडईंना विचारा त्यांना कसं वाटलं.
कुठची कुठची खातो.
सुरमई हलवा.
सर्वेश कसं वाटलं?
ऑसम.
बंटे तुला?
एक नंबर, पैसा वसूल.
तुला?
तुझी कंबर.
मस्त. ऍक्च्युली खूप छान आहे, तुम्ही पण एकदा व्हिजिट करा. इथे काही फार लांब नाहीये, कर्जतवरनं इथे रिक्षा करून यावं लागतं, बस एवढंच आहे.
दीड तास, फक्त दीड तास.
रिक्षाने आलात की इथून दीड तासाचं ट्रॅ ट्रॅकिंग आहे. ते ट्रॅकिंग केल्यानंतर आरामात इथे पोहोचू शकता. सो व्हिजिट वन्स, तुम्हाला पण खूप आवडेल.
एक तास.
गावची कौलारू घरं
चला बाबा, ते टमटम जाणार आहे, आपल्याला चालत घरी जावं लागेल.
लाकडा करून ठेवली आहेत लोकांनी.
तुझा वास बघ कसा येतोय.
हम्म, चुलीचा वास येलो ना, घमघमाट मस्त वाटला एकदम. असं गावा गेलो आपण. ऍक्च्युली हो गावच असा.
हे गाव आहे, प्रॉपर खेडेगाव आहे.
हम्म,
लाकडं बघ कशी ठेवली.
आपल्याकडे घालतात तशी माच करून ठेवलं नाही. हे कोंबडी. तर मंडळी हे जे दोन वॉटरफॉल दिसत आहेत ना, झूममध्ये थोडंसं स्क्रीन फाटू शकते, ट्राय टू अंडरस्टँड. बट हे जे आहेत ना, इथे आम्ही जाऊन आलोय. म्हणजे तुम्ही विचार करा, आम्ही एवढ्या लांबपर्यंत जाऊन आलोय. सो अमेझिंग.
वर धुकं बघ ना.
आणि आता तिथे ना, तिथे मावळतीच्या सूर्याची किरणं पडलीत आणि खालती बाकी बघायला गेलं तर मग हे असं म्हणजे धुकं नाहीये, पण मळबट आहे थोडीफार.
हे तुला जायचंय कोणाला?
तर मंडळी अशा रीतीने आमचा हा वीकेंड सक्सेसफुल झालेला आहे. आम्ही इथे खूप फिरलो, खूप धमाल केली, खूप मज्जा केलेली आहे. आणि आता परतीची वेळ झाली, कारण की तीन सांज झालेली आहे ऑलरेडी. तर मग आता आम्ही दुसरी गाडी बघतोय, ज्याच्याने आम्हाला स्टेशनला जाता येईल. स्टेशनवरनं आम्ही परत ट्रेन पकडून कल्याणला जाणार आहोत. तर आमची ही छोटीशी जर्नी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे, कोणत्या प्लेसचा हवा ते एकदा कमेंट करून सांगा, म्हणजे तसं आम्ही त्या प्लेसला व्हिजिट करू जर शक्य असेल तर. बाकी भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.